Hi friends, welcome to back my channel. तर आता इथं यात्रा सुरू झालेली होती आणि ती 10 दिवसांची होती. तर आम्ही सहज असं फिरायला गेलेलो होतो. 10 दिवसात नाही म्हटलं तरी 2 वेळा तरी कमीत कमी राऊंड होतातच. नाही झाले तर एक तर नक्कीच होतो. खूप अशी मोठी यात्रा असते. तर इथं आम्ही यात्रेसाठी गेलेलो होतो आणि थोडंसं लवकर गेलेलो होतो, जेणेकरून 6-6:30चा टाईम झालेला होता. तेव्हा जास्त काही पब्लिक नव्हती. आणि ही यात्रा मेन म्हणजे आगरी कोळी समाजाची असती. तर खूप छान असं बघण्यासारखं असतं. जी देवी असती तिची तिथे पाया वगैरे पडलो. आणि इकडं डेकोरेशन पण खूप खूप असं सुंदर केलेलं असतं. आणि प्रत्येक माणूस हा यात्रा बघण्यासाठी येतोच येतो, असं नाही की कोणी येत नाही. आणि डेकोरेशन तर इतकं छान असं होतं की काय विचारायचंच काम नाही. तिथं गणपतीचं वगैरे सगळे पाया पडलो, देवीच्या वगैरे. आणि नंतर मग आम्ही ठरवलं की आधी अगोदर फिरूयात. पण एवढंच की यात्रेत ह्या खूप असं महाग असतं. प्रत्येक वस्तू जरी घ्यायची किंवा खायची म्हटली तरी 50च्या आत कोणतीच नाही. 30-50च्या पुढं असंच होतं. 10-20चं काही नव्हतंच, लहान मुलांसाठी का होईना पण. तर इथं मग फोटो वगैरे थोडेसे काढले. आणि ते बैल बैल वगैरे होते तिथं पण खूप छान असं पब्लिक बऱ्यापैकी फोटो काढत होते. आणि तिथून मग आम्ही तिथलं दर्शन वगैरे घेतलं, फोटो वगैरे काढले. आणि तिथून आम्ही चाललेलो होतो इकडच्या साईडला, जिथे की समोर दिसत आहे, हे झूम करून दाखवत आहे मी स्टेज. तर तिथं डान्स असे असतात, खूप छान असे पोरी डान्स करतात छोटा वगैरे, जे की स्कूलच्या वगैरे असतात फंक्शन ग्रुपचं वगैरे. तर मोठा स्पेस पण भरपूर आहे. आणि ते बघितलं, ते काही तेव्हा सुरू झालेले नव्हते डान्स, थोड्या वेळाने सुरू झाले. आणि इकडच्या साईडला आलो तर सुकट बोंबील जे आपले ओले नाही की सुके असतात तर ते वाले होते, ते पण बघितलं. पण ते खूप सारं महाग होतं. मग तिथून आलो तर मुलांचं म्हटलं तर खेळणं हे चालूच होतं. मग आरोहीला बोलली जम्पिंग जपानमध्ये बसायचं आहे, तर ती तिथं खेळत होती. आणि इकडच्या साईडला जे पाळणे होते, लास्ट टाईम मी पाळण्यात बसलेले होते, तर खूप शॉकिंग असे झालेले होते. आकाशी पाळण्यात वरती गेला तर खूप भीती वाटायची, पडते की काय किंवा काय होते का. तर त्यामुळे यावर्षी काही पाळण्यात बसलेली नव्हती मी. आणि यावर्षी हे वेगळे पण होते ते झिगझॅगसारखे, ते एक एका साईडला व्हायचा तर दुसरा दुसऱ्या साईडला व्हायचा, ते खालीवर. आणि जे त्यात बसलेले पब्लिक होते तेच एवढे ओरडत होते की बसण्याची इच्छासुद्धा झाली नाही. बघू शकता ना हे राऊंड वगैरे सगळे प्रत्येक प्रकारचे पाळणे बिळणे होते. आणि लहान मुलांचं म्हटलं तर खूप काय होतं. अरे 2 वेळा जम्पिंग जपानमध्ये बसलेली होती आणि इशू काही बसतच नव्हती, कारण ती माझ्याशिवाय बसतच नव्हती. तिला वाटत होतं मी बसावं. मी विचारलं तर ते बोलले काका की लेडीज चालतील, जेंट्स काय चालणार नाहीत. तर तिचे पप्पा बोलले की असू दे, मी नाही बसत, तूच तिला घेऊन बस, तू पण बसशील आणि तिचं पण खेळणं होईल. कारण आरोही एकटी म्हटलं तरी खेळू शकते, पण ही काही एकटी खेळत नाही.
त्यामुळं मग आम्ही ठरवलं ट्रेनमध्ये बसायचं. तर ट्रेनमध्ये बसलेलो होतो. आरोही तेव्हा पण बसलेलीच होती. ती प्रत्येक गोष्टीसाठी हट्ट करतच असते. असं नाही की एकदा बसली किंवा आता नको बसायला, अशातला भाग नाही. आणि लहान मुलांना कळतं तरी कुठे एवढं की यात बसली यात नको असं वगैरे. तर 2 वेळा जम्पिंग जम्परमध्ये बसली आणि इथं पण खेळत होती ती. आणि त्याच्यानंतर मग नंतर परत ट्रेनमध्ये पण माझ्यासोबत बसलेली होती. म्हटली मम्मी मला पण बसायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे चल बस, आपण दोघी पण बसूयात. आणि ते वगैरे झालं. आणि पाळण्यातले जे होते ते 80च्या पुढेच होते आणि इथं पण तसेच होते, 60-70, 60-70, 80 अशाच प्रकारचे होते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्राईज अशा होत्या. तर मग ते खेळून झालं आणि मसाला पापड खाल्ला. त्याचं काही शूट घेतलं नाही मी. एकच मसाला पापड 50ला अशा टाईपमध्येच होते. आणि पापड पण एवढे काही म्हणावे तसे मोठे देखील नव्हते. पण त्यांना विचारलं पण एवढी प्राईस कशी काय, तर ते बोलले की आम्ही 10 दिवस स्टॉल इथं टाकतो, तर रोजचा मला 1000 रुपये रेंट असतो त्याचा. 10 दिवसाचे 10,000 असतात आतमध्ये टाकल्यावर, जे की इथं टाकल्यावर. तर म्हटले मग आम्हाला पण परवडलं पाहिजे ना, तर त्यासाठी आम्ही ही कॉस्ट लावतो. तर म्हटलं ठीक आहे. एक पापड खाल्लेला होता आणि मग नंतर म्हटलं इकडं फिरूया. तिकडं खूप काही गर्दी झालेली होती. बघितलं तर ते भूताचं घर वगैरे असं बोलत होते. ते कस्टमर खूप अट्रॅक्टिव्ह करत होते तिकडच्या साईडला. ते बोलत होते या तुम्ही एकदा पैसे भरून जर तिकीट फाडलं तर रिटर्न तुमचं तिकीट भेटणार नाही. आणि तर भूताचे वगैरे पोस्टर असे लावलेले होते, ते पण बघितलं. आणि नंतर मी इकडच्या साईडला आले तेव्हा मला हा गेम दिसला. लास्ट टाईम पण मी हा गेम खेळलेले होते तेव्हा शूट केलेलं नव्हतं. तेव्हा हाताचा तो हे असतं तर ते भेटलेलं होतं, म्हणजे हाताचा शेप होता जे की आपल्याला खाजत वगैरे असेल तर ते. आणि मग इथं पण 50मध्ये 6 बॉल होते. तर मी विचार केला खेळू का नको, खेळू का नको, कारण जास्त कॉस्टली वस्तू इथं लागतच नाही 50च्या मानाने, त्याच्या आतलीच वस्तू लागते. तर 6 बॉलमध्ये 3 बॉल मी टाकलेले होते, सॉरी 4 बॉल मी टाकलेले होते, 2 बॉल आरोहीच्या पप्पांनी टाकलेले होते. तर टोटली 6ची काउंट केली आणि आम्हाला काय भेटलं तर तो जे की कोलगेट ब्रश ठेवायचं जे स्टँड असतं तर ते भेटलेलं होतं. तर म्हटलं जाऊ देत, असं नाही की काही भेटलंच नाही किंवा पण मजबूत आहे ते स्टँड. नाही म्हटलं तर 25-30च्या आसपासचं असेल ते झालं. आणि हे झिगझॅगवाले पाळणे पण होते, ते बघूनच एवढं हे होत होतं की एका साईडला गेला तर दुसऱ्या दुसऱ्या साईडला होतं, त्यामुळं खूपच भीती अशी वाटत होती. म्हटलं नको बसूयात. आणि नंतर बाकीचे पण गेम होते, पण शक्यतो लहान मुलांची मजा असते यात्रेत वगैरे फिरणं किंवा एन्जॉय करणं, तर त्यासाठीच आम्ही गेलेलो होतो. मी एका ट्रेनमध्ये बसलेले होते, जास्त काही बसले नाही पाळण्यात वगैरे, कारण उंच जास्त पाळणा गेला तर मला चक्कर आल्यासारखी होते, त्यामुळे मी काही त्यात बसलेले नव्हते. बाकी तर साळा हा टास्क मुलांसाठीच होता.
जेणेकरून त्यांना पण फिरता यावं किंवा चार गोष्टी माहीत असाव्यात, मुलांमध्ये कसं खेळावं कसं नाही याचं पण नॉलेज त्यांना येतं. तर त्यासाठीच हे केलेलं होतं किंवा गेलेलं होतं. आणि मग त्यांनी जो करायचा तो एन्जॉय त्यांच्यापुरता केलेला होता, त्यातच आमचा पण आनंद होता. तर म्हटलं जाऊ जाऊ देत, असं नाही की त्यांना कुठं फिरायलाच नाही. आणि गावाकडे वगैरे तर मुलं खूप फिरतात, पण सिटीमध्ये तर एवढं फिरणं वगैरे होत नाही बाहेर किंवा खेळणं वगैरे, म्हणून तर इथं नेलेलं होतं. मग त्यांनी पण भरपूर एन्जॉय केलेला होता, आमचा पण बऱ्यापैकी एन्जॉय झालेला होता. मुलांनी खेळलं तर आपल्याला पण त्यात भरून पावल्यासारखं होतं, असं प्रत्येकच आईवडिलांना वाटतं मुलांच्या, तसंच आमचं पण झालेलं होतं. तर म्हटलं जाऊ देत, त्यांचा तरी आनंद झालात ना. मग बाकीचे सगळे बऱ्यापैकी पाळणेच होते खूप साऱ्या प्रकारचे. आणि त्यानंतर मग काय घरी आलो. त्यानंतर हे डान्स चालू झालेले होते, अगोदर चालू झाले, थोड्या वेळाने चालू झालेले होते, जे की मी बोललेले होते. आणि इथं खूप छान अशा मुलं डान्स करत होत्या, ते पण आगरी कोळी गाण्यांवरच होते. खूप छान असं बघायला वाटत होतं. पण नंतर इशू रडायला लागली आणि जास्त काही वेळ थांबलो नाही, 2-2.5 तास थांबलो आणि नंतर मग लगेच घरी आलेलो होतो. पण दरवर्षी या मुलींचे डान्स खूप छान असे असतात, डेकोरेशन पण खूप छान असं असतं, असं नाही की नसतं. आणि 10 दिवस यात्रा असते, त्यामुळं पब्लिक देखील खूप असतं. सॅटर्डे संडे तर फुल जाम असतं. आणि तेवढंच जेवढं त्यांना हे होतं दरवर्षी.